सस्नेह जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, पुनश्च तुम्हा सर्वांची माफी मागतोय. रात्रीचे 10 वाजलेत आणि रात्रीच्या 10 वाजता कोणी लाईव्ह येत असतं का? ही वेळ असते का लाईव्ह यायची? हा तुमचा प्रश्न कदाचित माझ्यासाठी नसेल, कारण तुम्ही एव्हाना मला गृहीत धरून चाललेला असाल हा माणूस केव्हाही लाईव्ह येऊ शकतो आणि हे तुमचं प्रेम आहे. कारण विषयच तसा आहे शिवसैनिकांनो. आणि 10 वाजता लाईव्ह येण्यामागचं कारण असं, कारण मी नुकताच नुकताच अजूनही थोडा आवाज बसलेला आहे, <clears throat> पण नुकताच मातोश्रीवरून घरी आलेलो आहे. आणि मातोश्रीवर काय काय घडलं, जे माझे महाराष्ट्रभरातनं पाहणारे शिवसैनिक आहेत, जे कदाचित मुंबईपर्यंत येऊ शकत नसतील, महाराष्ट्रभरापर्यंत येऊ शकत नसतील, त्या सर्व शिवसैनिकांसाठी मातोश्रीवर नेमकं आज काय काय घडलं ते सर्व सांगण्याची माझ्या मनात आतुरता आहे. ते उद्यासाठी मी राखून ठेवू शकत नाही, हे एवढंच कारण आणि आज रात्री त्यामुळेच मी लाईव्ह 10 वाजता येतोय. तुम्हा सर्व शिवसैनिकांपर्यंत माझा आवाज पोहोचतो याची खात्री देण्यासाठी अनिल पवारजी जय महाराष्ट्र दादा, तुमचा मला मेसेज पोहोचतोय. मला फक्त खात्री देण्यासाठी एक मेसेज करा की होय माझा आवाज पोहोचतोय. मयूर बेंद्रेजी जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांचे मेसेजेस येत आहेत, माझा आवाज फक्त पोहोचतोय का बघा. संस्कृती जय महाराष्ट्र, यश जय महाराष्ट्र, रोहन महाजन जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. माझा आवाज पोहोचतो का त्याची तेवढी फक्त खात्री द्या. येतोय आवाज, धन्यवाद धन्यवाद मयूरजी, धन्यवाद यश, धन्यवाद अनिल, धन्यवाद विक्रम गुंड, धन्यवाद. आज खरं तर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या वाढदिवसानिमित्त आज मातोश्रीच्या प्रांगणामध्ये आज सबंध दिवस घालवला. तुम्हा सर्वांना मी काही त्यातले क्षण दाखवण्याचा प्रयत्न केला, आपण ते पाहिले देखील असाल. शिवसेना एक वादळच्या माध्यमातून आपण सर्वांनी ते पाहिले असाल शिवसैनिकांनो. पण एक महत्वाची गोष्ट जी तुम्हालाही माहीत नव्हती, मलाही माहीत नव्हती, मातोश्रीच्या प्रांगणामध्ये आज शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना, धन्यवाद सुरेशजी, आपणा सर्वांनी मला इथे माझा आवाज पोहोचतोय, येस कन्फर्मेशन दिलेलं आहे तुम्ही सर्वांनी, होय येतोय आवाज, धन्यवाद. मातोश्रीच्या प्रांगणामध्ये आज शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे स्वतः तिथे आले. त्यांनी बघा अनपेक्षित होत्या या गोष्टी, कदाचित फक्त ट्विटरच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असाल, त्यांनी आज सकाळी त्यांच्या अधिकृत मनसे अधिकृत या ट्विटर हँडलवर एक ट्विट केलं आणि ते ट्विट अतिशय बोलकं होतं. ते ट्विट मी तुम्हा सर्वांसमोर ठेवेलच, पण लक्षात घ्या, मनसे अध्यक्ष आज फक्त ट्विट करू शकले असते, कारण बघा वरळीच्या सभेनंतर काही कुठली अशी एकत्रित कुठलीही सभा झाली नव्हती किंवा आज काही असं एकत्रित सभा होण्यासारखं किंवा एकत्रित येण्यासारखं असं काही विशेष म्हणजे कंपल्शन असं काही नव्हतं की येणंच आहे तुम्हाला, एकत्र येणंच आहे, आज तुम्हाला तिथे जाणंच आहे मातोश्रीवर, असं काहीच नव्हतं. मग आज मनसे अध्यक्षांनी हे जे काही दाखवलंय तिथपर्यंत येऊन मातोश्रीच्या प्रांगणात जवळपास कित्येक वर्षांनंतर शिवसेनेच्या पक्ष म्हणजे वाढदिवस किंवा वाढदिवसाच्या व्यतिरिक्तही इतरही कुठल्या विषयांसाठी हे दोनही बंधू मातोश्रीवर एकत्र कधी आले नव्हते किंवा मातोश्रीवर भेटण्यासाठी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना असेल, त्यांच्या परिवाराला भेटण्यासाठी असेल, आजपर्यंत मनसे अध्यक्षांकडनं कुठलंही तशा प्रकारचं येणं झालं नव्हतं. ही पहल झाली, लक्षात घ्या. आणि आज उभ्या महाराष्ट्रामध्ये मी तर आज पुन्हा सांगेन, खरं तर आज या सगळ्या गोष्टी करण्याचा हा दिवस नाही, पण आज गद्दारांच्या बुडाखाली जी काही जाळ लागली असेल, जी काही आग पेटली असेल, गद्दारांच्या सकट कमळीच्या बुडाखाली जी काही आग पेटली असेल ती आग वर्णन न करण्यासारखी आहे. अख्खा जाळून कोळसा करून टाकला असेल बुडाचा. आणि काहींची बुडं अशी काही फाटली असतील कुठल्याही डॉक्टरच्या सुई धाग्याने ती बुडं शिवली जाणार नाहीत, त्याला टाकेच बसणार नाही. तो डॉक्टर म्हणेल घरी जा बाबांनो, हे बुड तुमचं शिलाई मारण्याच्या बाहेरचं गेलेलं आहे, हे फाटलेलं आहे, आता या बुडाला कुठलाही धागा सुई शिवू शकत नाही. इथपर्यंत ह्या गद्दार गटाची अवस्था आज झाली असेल. आज ते कारण शोधतील, अरे अच्छा मग काय झालं, वाढदिवस आहे, गेले ते, वाढदिवसामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी का करताय, गेले असतील, भाऊ भाऊ आहेत. हे सगळी कारणं आज गद्दार गट असेल, त्यांची बगलबच्ची कमळी असेल, या सगळ्यांनी आज अशा प्रकारच्या कारणांची एक यादी बनवली असेल. हे कारण नाही चाललं तर ते कारण द्यायचं. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, आज कदाचित दहेगावच्या दिशेने एखादं हेलिकॉप्टर सुद्धा गेलं असेल, कदाचित मीडिया आज तिकडे बघत नव्हत्या, कारण <coughs> सबंध मीडिया आज मातोश्रीच्या प्रांगणामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर तो कॅमेरा लावून बसल्या होत्या. मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवले, इतकी प्रचंड प्रचंड गर्दी, अक्षरशः शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या अंगावरती गर्दी येत होती. मी पाहत होतो, मी तुम्हाला काहीच प्रसंग दाखवले, काही प्रसंग दाखवण्यासारखे सुद्धा नव्हते, इतकी प्रचंड गर्दी तिथे. महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याला अशा प्रकारे त्याच्या वाढदिवसाला महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याला अशा प्रकारे जनता, त्याच्या पक्षाचे पदाधिकारी असतील, त्याच्या पक्षाचे हे शिवसैनिक असतील, असे म्हणजे कार्यकर्ते म्हणता येतील, ते कुठल्या पक्षाच्या नेत्याला असे भेटायला जातात तुम्ही मला सांगा ना. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने <coughs> एवढ्या मोठ्या संख्येने जवळपास सकाळी 9 वाजल्यापासून जी रांग लागली ती संध्याकाळी 7 वाजेपर्यंत रांग होती. आम्ही स्वतः तिथे जवळपास 7 वाजेपर्यंत होतो. विचार करा बरं, महाराष्ट्रभरातल्या बरं पेरण्यांचे हंगाम आहेत, शेतीचे हंगाम आहेत, ग्रामीण भागातील शिवसैनिक येऊ शकला नसेल, पण शहरी भागातनं मुंबईतलं जरी पकडला तुम्ही इतक्या शिवसैनिकांनी, बरं धोधो पाऊस पडतोय त्या ठिकाणी, तरीही अशाही वेळी शिवसैनिकांनी मागे पुढे पाहिले नाही. जे शिवसैनिकांची रीग लागली होती, हे म्हणतात धन आहे, याला म्हणतो आम्ही बाळासाहेबांचं धन, शिवसेनेचे विचार, शिवसेनेचं कडवट हिंदुत्व आणि शिवसेनेचं मराठी बाणा. या सगळ्यासाठी हा कडवट शिवसेना. आणि मला एक नवल वाटतं शिवसैनिकांचं. बघा, शिवसेना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, हे पक्ष हे हृदयापासून चालतात. हे पक्ष इथून कमी पण इथून जास्त चालतात. त्यामुळे इथून चालणाऱ्यांनी इथून चालणाऱ्यांचा फायदा घेतला, मी एवढं तुम्हाला मात्र खात्रीशीर सांगू शकतो. जे इथून चालले त्यांनी पक्ष फोडला. तुम्हाला मी अगोदरचंही एक उदाहरण आठवून सांगतो. सन्माननीय राज साहेबांनी एका मुलाखतीमध्ये, मला वाटतं निरगुडकरांची ती मुलाखत होती, त्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे म्हणालेलं होतं की हे अशा प्रकारचं धनुष्य घेणं किंवा शिवसेनेचं नाव घेणं हे मला पटलेलं नाही. वाद असू शकतात, अंतर्गत वाद असू शकतात, पण हे अशा प्रकारची चिन्ह घेणं, नाव घेणं हे मला पटलेलं नाही. त्यामुळे सन्माननीय राज साहेब तेव्हाही म्हणजे ज्यावेळेस त्यांच्या भूमिका आणि ह्यांच्या भूमिका तशा आसपासच्या होत्या, तेव्हाही सन्मान्य राज साहेबांनी या विषयाला मात्र फाटा मारला होता. आणि आजही सन्मान्य राज साहेबांनी त्यांच्या ट्विटमध्ये त्याच गोष्टीला हात घातलेला आहे. ते ट्विट मी तुम्हाला वाचून दाखवेलच. पण आज का कुणास ठाऊक ठाण्याची रिक्षा आज संपर्क क्षेत्राच्या बाहेर मला दिसते बहुतेक. आज ठाण्याची रिक्षा संपर्क क्षेत्रामध्ये येणारच नाही. आज सकाळी सकाळी एक फालतूचा प्रयोग झाला, कुठेतरी पक्षप्रवेश वगैरे करायचा आज त्यांनी एक धडाका लावला होता. का कुणास ठाऊक मीडियाचं लक्ष तिकडे जाईल आणि मीडिया तिकडे बघेल आणि मीडिया इकडे वाढदिवसावर फोकस करणार नाही. मीडियाने यांच्या पक्षप्रवेशांना तीच इकडून तिकडून चार चांडाळ चौकडी आणून बसवायचे आणि त्यांचे पक्षप्रवेश करून घ्यायचे. त्या सगळ्याला मीडियाने फाट्यावर मारलेलं होतं. स्पष्टपणे सांगतो, ही अशी धरून मारून मुटकून आणलेली ही चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी कळते ना तुम्हाला, अशीच म्हणजे ज्याला आगा ना पिछा, ज्याला नाव ना गाव, अशा माणसांना उचलून आणायचं ज्यांना कोणी विचारूही शकत नाही नंतर तो माणूस कुठे गेला, कुठून धरून आणला, कुठल्या पदाधिकारी होता, कुठल्या पक्षात आला, कुणाला कुणाचं काही सोयरं सुद्धा नसतं. या माणसांना कोणी ओळखत सुद्धा नसतं. त्या माणसांना धरून आणायचे, त्यांचे पक्षप्रवेश दाखवत राहायचे. मीडियाला सुद्धा या सगळ्या गोष्टी चांगल्या माहिती आहेत. असो, तो माझा विषय नाही. कुणाकुणाला फसवणार, शेवटी कमरेच्या जीवावर कुठपर्यंत राज्य करणार. मला सर्वात प्रथम आज तुम्हाला उद्धव साहेबांची ती प्रतिक्रिया सांगायची, ज्या प्रतिक्रियेमध्ये उद्धव साहेब म्हणाले, म्हणजे त्यांच्या वाढदिवसाच्या रात्रून मला वाटतं 7-8च्या आसपास ही प्रेस कॉन्फरन्स झाली असावी. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वतः शिवसेनेचे पक्षप्रमुख काय म्हणाले, ज्यावेळेस त्यांना राज साहेबांविषयी प्रश्न विचारण्यात आला, माझा आनंद आज द्विगुणित, जे मराठीमध्ये एक म्हण आहे द्विगुणित होणं, द्विगुणित, द्विगुणित ही फार छोटी संज्ञा आहे. खरं तर माझा आनंद कित्येक पटीने गुणित झालेला आहे आणि माझ्या वाढदिवसाला मिळालं हे अमूल्य, ही अमूल्य अशी भेट आहे सन्माननीय राज साहेबांकडनं. ते माझ्या वाढदिवसाला आले आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी त्यांचे आभार मानले. शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वतः त्यांना घ्यायला गेले, स्वतः त्यांना सोडवायला गेले. सन्माननीय राज साहेब आज कित्येक वर्षांनंतर मातोश्रीवर आले. फक्त मातोश्रीवर आले नाही तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे मातोश्रीवर सन्माननीय बाळासाहेबांच्या खोलीमध्ये गेले, बाळासाहेबांच्या आसनाचं त्यांनी दर्शन घेतलं, त्याच्या पाया पडले.
पत्रकारांनी हाही प्रश्न त्यांना विचारला. तुम्ही पहा प्रेसवर या सगळ्या गोष्टी आहेत. हाही प्रश्न पत्रकारांनी विचारला की शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना की आज हे राजसाहेब ठाकरे त्या मातोश्रीच्या खोलीत गेले, 20 मिनिटं थांबले, तुम्हाला काय वाटतं हे? यावर शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणाले, ज्या माणसाने आम्हा दोघांचं संगोपन केलं, ज्या माणसाने आम्हा दोघांना वाढवलं, आम्हा दोघांना इथपर्यंत पोहोचवलं, त्या माणसाच्या खोलीमध्ये आम्ही दोघे जाऊन जर त्यांचं दर्शन घेत असू किंवा ते येऊन त्यांचं दर्शन घेत असतील, यात बातमी ती कसली? अगदी योग्य म्हणाले शिवसेनेचे पक्षप्रमुख. दोन भाऊ जवळपास तिथे कित्येक, म्हणजे मला वाटतं एक 20-25 मिनिटं ते बाळासाहेबांच्या खोलीमध्ये होते. त्यानंतर बाहेर येऊन त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ दिलं. आणि एक महत्वाचं ट्विट आहे त्यांच्याकडनं, ते ट्विट या महाराष्ट्रातल्या या कमळीला आणि कमळीच्या पोचलेल्या गद्दार गटाला अगदी घोडे लावून गेलेलं आहे. हे असं जरी म्हटलं तरी वावगं ठरू नये. ते ट्विट मी तुम्हा सर्वांसमोर बोलून दाखवतो. काय म्हणाले बघा. सन्माननीय राजसाहेब म्हणतात, माझे मोठे बंधू शिवसेना पक्ष प्रमुख. सुरुवात काय केली? माझे मोठे बंधू शिवसेना पक्ष प्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मातोश्री या कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. सर्वात प्रथम माझे मोठे बंधू. तुम्हाला आठवत आहे वरळीच्या सभेमध्ये त्यांनी काय म्हटलं होतं? वरळीच्या सभेमध्ये म्हटले होते सन्माननीय उद्धव ठाकरे. मला आजही आठवतंय, सन्माननीय उद्धव ठाकरे हा त्यांचा शब्द होता 5 जुलैच्या सभेमध्ये. आणि आजच्या ट्विटमध्ये त्यांचे शब्द हे असे आहेत, माझे मोठे बंधू. सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझे मोठे बंधू. या 5 जुलै ते 27 जुलै, विचार करा, या जवळपास 22 दिवसांमध्ये भरपूर काही घडलेलं आहे. आपण म्हणता सन्माननीय राज साहेब कदाचित तेवढा तेवढा प्रतिसाद देत नाही जेवढा उद्धव साहेबांकडनं येतो. सन्माननीय राज साहेबांकडनं त्यांच्या प्रवक्त्यांना थांबवण्यात आलं किंवा सन्माननीय राज साहेबांकडनं तशा काही वेगळ्या अशा भूमिका झाल्या नाहीत. शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणत होते आपण एकत्र येण्यासाठी आलेलो आहोत, एकत्र राहण्यासाठी आलेलो आहोत. पण सन्माननीय राज साहेब फक्त एवढंच म्हणाले की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. पण लक्षात घ्या, म्हणजे मांजरेकरांच्या त्या एका ती एक तो इंटरव्ह्यू, तो संवाद, तो इंटरव्ह्यू ते आजचा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या वाढदिवसानिमित्त सन्मान्य राज साहेबांचा मातोश्री दौरा, यामधल्या काळामध्ये भरपूर काही घडलेलं आहे. तुम्ही काल परवाची ती मीरा भाईंदरची सन्मान्य राजसाहेबांची प्रेस पाहिली असाल, प्रेस म्हणण्यापेक्षा माफ करा, ती सभा पाहिली असाल. त्या राजसाहेबांच्या सभेमध्ये राजसाहेबांनी एक वाक्य वापरलं होतं, की मला आपल्याला बरेच जण संभ्रमात टाकतील की ही जी स्क्रिप्ट आहे म्हणजे एकनाथ शिंदे किंवा राज ठाकरे हे एकत्र येत आहेत, ही स्क्रिप्ट लक्षात घ्या. अशा प्रकारच्या स्क्रिप्ट असतील किंवा इतर काही गोष्टी असतील या मला फडणवीसांकडनं येत आहेत. त्यांनी तिथे एक म्हणजे तुम्ही किती बारीक निरीक्षण केलात मला माहित नाही, पण फडणवीसांना त्या ठिकाणी थेट उत्तर दिलं होतं. आपल्या अपमानाची स्क्रिप्ट काय म्हणाले होते, आपल्या अपमानाची स्क्रिप्ट कोण लिहून देतं? म्हणजे दोन दोन GR मागे घ्यावे लागले होते. ही नाचक्की होती खरं तर. अशा आपल्या अपमानाची स्क्रिप्ट जर कोणी लिहून देत असेल तर मानलं बुवा त्याच्या बुद्धीला. आणि आम्ही मराठीच्या मुद्द्यासाठी कुठलीही तडजोड करणार नाही, केली नाही, भविष्यात कधी होणार नाही, हे स्पष्टपणे सांगितलंय. जिथे या देवेंद्र फडणवीसांची भूमिका किंवा त्यांच्या बगलबच्च्यांची भूमिका ही स्पष्टपणे मराठी विरोधी आहे, स्पष्टपणे सांगितलं होता. याच ट्विटमध्ये ते काय म्हणतायत, माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख. आणि मगाशी तुम्हाला मी सांगितलं होतं की देवेंद्र किंवा एकनाथ शिंदेच्या त्या शिवसेना नाव घेण्याच्या, चिन्ह घेण्याच्या त्या कृतीवर स्वतः सन्माननीय राज साहेबांनी नाराजी व्यक्त केली होती. आणि आज ज्यावेळेस ते शिवसेना पक्षप्रमुख हा उल्लेख करतायत त्यांना हे स्पष्टपणे हा संदेश द्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक ठरवून हा ठाकरे ब्रँड संपवायचा एक मोठं षडयंत्र म्हणता येईल, एक ठाकरे ब्रँड संपवायचा एक घाट घातला जातोय. आणि उघडपणे आहे, जोपर्यंत महाराष्ट्रातनं हा ठाकरे नावाचा ब्रँड संपत नाही तोपर्यंत कमळीला मोकळं राज्य नाही. आज शिंदे टोळी असेल, आज अजित पवार टोळी असेल, या दोनही टोळ्या केव्हाही संपुष्टात आणता येऊ शकतात. यांना केव्हाही त्या इलेक्शन कमिशनच्या मार्फत त्यांचं चिन्ह नाव पुन्हा जातंय येतंय अशा प्रकारे दाखवून त्यांचं विलिनीकरण करता येऊ शकतं. ठाकरे ब्रँड जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक हाती कमळी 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 करता येणार नाही. आणि त्यासाठी हा सारा खटाटोप आहे. सन्माननीय राज साहेबांना हे चांगलंच ठाऊक आहे की कशा प्रकारे लोकसभा निवडणुकांमध्ये आपला वापर झाला. अगदी अमित शहांची भेट झाली असेल, अगदी अमित ठाकरे साहेब आणि ते स्वतः अमित शहांची भेट घेऊन आले होते. कशा प्रकारे म्हणजे दिली गेलेली त्यांना काही ना काहीतरी वचनं दिली असणार, त्याशिवाय एवढ्या मोठ्या सर्व निवडणुकांमध्ये, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांचा प्रचारही करण्यात आला होता. तुम्ही जवळपास 3 ते 4 मतदारसंघ विसरू नका, त्याच्यामध्ये ठाणे लोकसभा येतो, कल्याण लोकसभा येतो, अगदी सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा येतो, अगदी बुलढाण्याचा लोकसभा येतो, अगदी हातकणंगले लोकसभा येतो किंवा मुंबई उत्तर पश्चिमचा लोकसभा येतो. या सगळ्या लोकसभा क्षेत्रामध्ये तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या लोकसभा क्षेत्रामध्ये जर मनसेचा ह्यांना पाठिंबा नसता तर जवळपास 6 ते 7 जागा ह्यांच्या पडत होत्या. म्हणजे जे 12-13 वर ह्यांचं जे संख्याबळ आलं होतं ना, आपण आणून ठेवलं होतं लोकसभेमध्ये, ते संख्याबळ यांचं 7-8 वर राहिलं असतं. शिंदे टोळीने थोबाडात मारून घेतलं असतं स्वतःच्या आणि कमळीचं तर तोंड दाखवायला जागा नसती राहिली दिल्लीश्वरांना. त्या सन्माननीय राज साहेबांना त्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा कशा प्रकारे त्यांना गुंडाळून घेतलं हे तुम्ही सर्वांनी पाहिलात. त्यामुळे कशा प्रकारे ही कमळी आपल्याला फक्त आणि फक्त वापरून घेणार आहे याची सन्माननीय राज साहेबांना चांगलीच खात्री पटलेली आहे. आणि महाराष्ट्र काय मागतोय त्यांच्याकडनं, महाराष्ट्रातलं मराठी मन काय सांगतंय आणि मराठी मन कसली चेतावणी देतंय हे मात्र राज साहेबांनी मला वाटतं यावेळेस स्पष्टपणे हुडकलं असणार. कारण तसं नसतं तर आजही जर ह्यांच्या बाजूने जर सन्माननीय राज साहेब आपल्या भूमिका ठेवतील तर महाराष्ट्रातलं मन, मराठी मन हे नाराज होतंय. हे त्यांनी बघा, मराठी मन अगदी काकुळतीला येऊन म्हणतंय एकत्र व्हा, एकत्र व्हा, हीच ती वेळ, हाच तो क्षण. महाराष्ट्रात जर ठाकरे ब्रँड टिकवायचा आहे तर एकोपा हे एकीचं बळ हे फार गरजेचं आहे. त्यामुळे सन्माननीय राज साहेबांनी या सगळ्या गोष्टींना तो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन ती एक सकारात्मक भूमिका घेऊन आज ते शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या घरी आले. कदाचित उद्या एखाद्या कार्यक्रमात शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वतः शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी जातील. हे अशा प्रकारचे सिलसिले. आणि बघा, बरेच जण म्हणतात मग अजूनही युती का नाही, अजूनही एकत्र का नाही, खुल्यामध्ये युती का जाहीर झाली नाही. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, लक्षात घ्या, हे कलियुग चालू आहे सध्याचं आणि राजकारणातलं विचित्र असं कलियुग चालू आहे. या राजकारणाच्या विचित्र कलियुगामध्ये आज कुठलीही गोष्ट वेळे अगोदर किंवा वेळेनंतर करणं हे उचित ठरत नाही. मी पुन्हा सांगतो, अगदी साधं उदाहरण देऊ तुम्हा सर्वांसमोर. उदाहरण असं, जेव्हा आपण थेट हनीमूनला पोहोचू ना तेव्हा लग्न झालेलं कधी आहे ते जाहीर करू. याच्यापेक्षा चांगलं उदाहरण तुमच्यासाठी माझ्याकडे दुसरं नाही. हनीमूनला पोहोचल्यानंतर लग्न कधी जाहीर झालं त्याची तारीख सांगून टाकू लोकांना, या तारखेला लग्न झालं होतं, आता हनीमूनला आहोत. म्हणजे इथे जे मधले असतात ना उपट सोंडे, या उपट सोंड्यांचा कार्यक्रम आपण आधीच करून ठेवायचा. आणि इथे सध्या अगदी असे ढोम कावळे टोचा मारण्यासाठी अगदी रेडी बसलेले आहेत, तयारीत बसलेले आहेत. तुम्हाला कळत असेल मला काय सांगायचंय. त्यामुळे योग्य वेळ, योग्य क्षण आणि त्यावेळेस निर्णय जाहीर अशा प्रकारच्या भूमिका ह्या असू शकतात. त्यामुळे कधी होणार, काय होणार हे आपण आपल्या वरिष्ठ नेतृत्वावर, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर आणि सन्माननीय राज साहेबांवर सोडून द्यावं. अगदी दोन्हीकडच्या, मनसे असेल शिवसेना असेल, दोन्हीकडच्या सैनिकांना माझी ही विनंती राहील.
तुम्ही फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. या व्हिडिओत रात्रीच्या 10:30 वाजता तुम्ही जवळपास 1000च्या वर शिवसैनिक जोडले गेलेले आहात. तुम्ही सर्वांनी Shivsena ek vaadal आत्ता ताबडतोब सबस्क्राईब करून घ्यावं आणि या व्हिडिओला लाईक करून पुढे चालावं, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज नेमकं मातोश्रीच्या प्रांगणात काय घडलं हे मला सांगता येईल. आपण सर्वांनी तसं लाईक करून आणि सबस्क्राईब करून पुढे व्हावं. आपण कराल ही माझी खात्री आहे. आज आणखी नेमकं बघा काय झालं. राजसाहेब ज्यावेळेस मातोश्रीवर गेले त्यावेळेस मला अजूनही ते यांचे बोल आठवतात, अरविंद सावंत साहेबांचे. आपल्या दादूच्या भेटीसाठी राज ठाकरे मातोश्रीवर गेलेले आहेत. दादूच्या म्हणजे मोठ्या बंधूच्या भेटीसाठी सन्माननीय राज साहेब मातोश्रीवर गेलेले आहेत. आनंद त्यांचा द्विगुणित झालेला आहे. मला एक आणखी एका प्रसंगाची आठवण करून द्यायची. मी हा प्रसंग विसरेल म्हणून मी इथे हा प्रसंग लिहून घेतलाय. तुम्हाला आठवायला हवं, ज्यावेळेस वरळीच्या डोमच्या बाहेर जय जवान या गोविंदा पथकाने, मला हा मेसेज आलेला आहे शिवसैनिकांकडनं, म्हणून याचा उल्लेख करणं मला इथे गरजेचं वाटतं. कोत्या मनाचं लक्षण पहा, कोत कोत घाणेरडं, अगदी दर्जाहीन दर्जाचं घाणेरडं कोत मन कसं असतं. अगदी ह्या कोत्या मनाच्या ह्या लोकांनी काय केलं, त्या जय जवान मित्रमंडळाच्या त्या दहीहंडीपटूंनी, गोपाळांनी ज्यावेळेस शिवसेनेच्या आणि मनसेच्या या सभेच्या बाहेर किंवा मराठी माणसाचा तो एकोप्याची ती सभा होती, त्या सभेच्या बाहेर मराठी माणूस एकत्र आला म्हणून त्यांना सलामी देण्यासाठी तिथे थर लावले. आज एक विचित्र कारण देऊन, अगदी न पटणारं असं कारण देऊन, मला वाटतं गो प्रो प्रो गोविंदा लीग मधून त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. जय जवान सारखा हे जे गोविंदा पथक आहे हे उभ्या महाराष्ट्रात नाही, यांच्यासारखे जवळपास 11 थरांची दहीहंडी, मला वाटतं, माफ करा जर चुकत असेल तर मला सांगा, 11 थरांची दहीहंडी लावणारं, 11 असेल किंवा मला आठवत नाही, 11 की 9, पण ह्यांचाच विक्रम आहे. यांचा विक्रम कोणी तोडत नाही. मग यांच्यासारखी दहीहंडीचं थर लावणारं कोणीही नसताना आज क्षुल्लक कारणांवरून यांना बाहेर काढलं जातं. किती सिंपल आणि साधी गोष्ट आहे हो. शिवसेनेच्या किंवा मनसेच्या त्या वरळीच्या लीग, वरळीच्या डोमच्या बाहेर तुम्ही थर लावलेत, याची त्यांना शिक्षा दिली जाते. म्हणजे हे किती घाणेरडे आणि कोत्या मनाचं लक्षण आहे. ठीक आहे, आज यांचे दिवस आहेत, पण आज तरी सुद्धा आणि याच्यावर बऱ्याच काही गोष्टी घडणार आहेत. शिवसेना आणि मनसे दोघेही या गो प्रो ग्रो काय ती ग्रो पो काय जी कुठली असेल ती लीग, त्यांना चांगला आपला हिसका दाखवतील. मुंबई महाराष्ट्रात तुम्हाला तुमच्या स्पर्धा करायच्या आहेत ना, तर हिसाबात आणि शिस्तीमध्ये. हे अशा प्रकारचे घाणेरडी राजकारण करून जर तुम्ही अशा गोप्रो प्रोग्रो काय ज्या करतायत ना, सावध सावध, मी पुन्हा सांगतो सावध. आता खरं तर सन्माननीय राजसाहेबांच्या वागण्या बोलण्यात मला आज फार सहजता दिसली. आम्ही स्वतः तिथे होतो आणि मी स्वतः ते क्षण पाहत होतो. मला फक्त ते क्षण टिपता आले नाहीत, कारण त्या क्षणाच्या वेळेस माझं स्वतःचं लक्ष त्यांच्या हालचालींवर होतं, काय चालत होतं. मला या सगळ्यावर फक्त एक शेर तुमच्या सर्वांसमोर ठेवावा असं वाटतो. खुशी के तराने वो लौट आ गए, खुशी के तराने वो लौट आ गए, लौट कर वह पुराने जमाने आ गए, लौट कर वह पुराने जमाने आ गए. मची है हर तरफ खलबली, मची है हर तरफ खलबली, सुना है जंगल में शेर पुराने आ गए. मची है हर तरफ खलबली, सुना है जंगल में शेर पुराने आ गए. अनेक जण म्हणतील, दादा आपण हिंदीतच सांगितलं, मराठीत नाही सांगितलं. लक्षात घ्या, आपला विरोध हिंदीला नाही हो, आपला विरोध हिंदीच्या सक्तीला आहे. आमचा विरोध कधीही हिंदीला नव्हता. हे तुम्ही आजही पुढेही कधीही एक मनामध्ये ठासून ठेवा. जे आपल्याला असं सुनवतात ना त्यांना सांगा आपण, मला वाटतं काही माझ्या फेसबुकच्या गाण्यांना मी हिंदीची गाणी ठेवली होती. मला अनेक जणांनी सांगितलं ना, मी हेच सांगितलं, आमचा विरोध हिंदीला नाहीच, हेच तुमचं कोतमन आहे आणि हीच तुमची बालिश बुद्धी आहे. आमचा विरोध कशाला आहे हेच तुम्हाला आजवर कळलं नाही. असं यांना समजवण्याच्या बाबतीत आपण काय आपली ऊर्जा वायाला घालवायची नाही. पण लक्षात घ्या, आज जे काही घडतंय ते सगळं मला पाहता भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये विशेषतः, आता मुंबई महानगरपालिकेसाठी मी जास्त इथे फोकस तुमच्या सर्वांशी बोलतोय. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष एकत्र असतील तर बहुमताच्याही पुढे शिवसेना आणि मनसे, आणि मनसेला सुद्धा ही एक अशी घडी आहे ज्या घडीमध्ये मनसेला सावरायची एक फार मोठी संधी आहे. आज मराठी मन एकत्र होत आहे, मराठी ताकद एकवटते, मराठी माणूस एकवटतो. या सगळ्यामध्ये मनसेला सुद्धा आपलं ते बळकटीकरण करून घेण्यामध्ये एक संधी मिळून जाईल आणि या सगळ्यामध्ये मनसे सुद्धा या महाराष्ट्राच्या पटलावर येईल. आजवर ह्यांनी ठाकरेंचा उपयोग करून घेतला, कमळीने विशेषतः आपल्यातलेच घरभेदी फोडले, ते वाशे मोजणारे फोडले आणि त्या वाशे मोजणाऱ्यांच्या जीवावर आणि वाशे मोजणाऱ्यांना ह्यांनी ज्या वेळेस पक्षाची नावं चिन्ह देऊ केली त्यावेळेस हा ठाकरे ब्रँड त्यावेळेस तरी एकत्र येतोय, याचा मला सार्थ म्हणजे अभिमान तर म्हणले, याचा मला एक बरं वाटतंय की त्यांना कळाली ही वेळ तीच आहे या कमळीला धडा शिकवण्याची. त्यामुळे 20 वर्षांनंतर जवळपास आज हे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. त्यामुळे हे सगळं पाहताना एखादा हेलिकॉप्टर तुम्हाला दरेगावच्या दिशेने जाताना दिसेलच नक्कीच. आणि पुन्हा शेतीविषयी आणि विशेषतः बांबूच्या शेतीविषयी वगैरे ती बोल घेवड्यासारखी विनोद करणारी भाषा तुम्हाला ऐकायला भेटेल. पण मला वाटत शेतीचा उल्लेख कुठे केला जाईल, कारण हे बांबू असे काही शेकले त्यांना, या बांबूंनी असं काही शेकवलंय की आता पुन्हा बांबूच्या शेतीचा उल्लेख होणार नाही. मी आज महाराष्ट्रभरातनं आलेल्या तमाम शिवसैनिकांचे आभार मानतो. मला जवळपास मी सांगेन हजारो शिवसैनिकांची माझी आज भेट झाली. अनेक शिवसैनिकांसोबत आज संवाद साधताना मला फार बरं वाटत होतं. अनेक ज्येष्ठ शिवसैनिकांना अगदी मिठीत घेताना मला फार बरं वाटत होतं. या सगळ्या शिवसैनिकांना मी मानाचा जय महाराष्ट्र करतो. ज्येष्ठ शिवसैनिकांना पुनश्च सांगतो, आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि असेच वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष आपण असेच भेटत राहूयात.
आज शिवसैनिक भावनिक होऊन तिथे आला होता. आज शिवसैनिक बाळासाहेबांच्या सुपुत्राला तिथे शुभेच्छा देण्यासाठी आला होता. कुणाच्या हातात गुलाब होते तर कुणाच्या हातात गुच्छ होते, तर कुणी फोटो आणले होते, कुणाला काय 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 वाटेल ते घेऊन आले होते. काही शिवसैनिकांनी चणे आणले होते महाबळेश्वरचे. मला अजूनही आठवतंय, मला त्यांचं आडनाव नाही माहिती, पण आसिफ म्हणून एक महाबळेश्वरचे आपले मराठी शिवसैनिक आहेत, अस्खलित मराठी, म्हणजे वाटणारच नाही ते पोरगं कुठलं आहे, पण त्याचं नाव आसिफ आहे. ते आसिफ आपलं चणे घेऊन आलं होतं शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना, साहेब माझ्या घरचे हे चणे आहेत, ते तुमच्यासाठी घेऊन आलोय. मला ते आमचे दिलीप काका पोमन, त्यांचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. ते सुंदर सुंदर पुण्यामध्ये पाट्या लिहितात, शिवसेनेचे पक्षाचे बोर्ड लिहितात आणि ते बोर्ड आजही ती परंपरा त्यांनी या सगळ्या शिवसैनिकांना बघा, मी सर्वांचे इंटरव्ह्यू घेत नाही, मी कधीही आमदारांचे खासदारांचे इंटरव्ह्यू अशा ठिकाणी जाऊन घेत नाही. इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा संवाद साधत नाही. आमदार खासदारांना हजारो माध्यमं असतात, त्यांच्याकडे कुठलंही माध्यम जातं असे बूम घेऊन बसतं, पण ह्या शिवसैनिकांच्या पशी कुठलं माध्यम जात नाही. त्यांना त्यांच्यासाठी आपण Shivsena ek vaadal हे तुम्ही आम्ही विकसित केलेलं हे माध्यम त्यांच्यासाठी म्हणून आपण तिथे वापरत असतो. हे तुम्ही फार वेळा पाहिलं असाल. Shivsena ek vaadal हे तुमच्या हक्काचं माध्यम आहे. अजूनही याला माध्यमाला तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा आणि पुढे व्हा. आणि या माध्यमाला तुम्ही कायम लोकांपर्यंत, सर्व शिवसैनिकांपर्यंत पोहोचवा. आज शिवसेनेचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी जवळपास 5 लाख शिवसैनिकांचा Shivsena ek vaadal हा टप्पा गाठताय. हे तुम्हा आम्हा सर्वांचं एकत्रित मिळून यश आहे. मी तुमच्या काही कमेंट्स घेतो आणि आजच्या व्हिडिओला पूर्णविराम देतो. पण पुनश्च आज शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा हा वाढदिवस इथे भरून पावलेला आहे आणि इतकं सुंदर ही भेटवस्तू शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना आज सन्माननीय राज साहेबांनी दिलेली आहे, तमाम शिवसैनिकांनी दिलेली आहे. आज वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर खरंच असतील तर ते म्हणाले असते, हेच तर मला पाहायचं होतं, हेच तर दिवस मला पाहायचे होते आणि हे क्षण मला अनुभवायचे होते. असो, मी तुमच्या काही कमेंट्स घेतोय. कोथरूड शिवसेनेचा किल्ला होता, पण सद्यस्थितीत 2 माणसं सोडली तर कोणी पण कुठेही कार्यक्रम करत नाही. बघा, लक्षात घ्या, महाराष्ट्रभर हीच परिस्थिती आहे. तुम्हाला देवानंद गावडेजी तुम्हाला सांगतो, सद्यस्थितीत महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे. पक्ष भरपूर म्हणजे भक्कम आहे त्या भागामध्ये, पण कार्यक्रम करण्यासाठी लागणारी एम पॉवर असते ना, एम पॉवर, ती आपल्या कार्यकर्त्यांकडे मी स्वतः माझा वैयक्तिक अनुभव सांगतो, मी पाहिलेले आहेत त्या परिस्थिती. आज बॅनर लावण्यासाठी सुद्धा कार्यकर्त्यांच्या खिशामध्ये एम पॉवर नाही. त्यामुळे असं लक्षात घ्या, आपण शून्यातून आपला पक्ष उभा करतोय आणि लोकांना सांगा, ह्या गोष्टी कळू द्या लोकांना, सर्वसामान्यांना कळू द्या, आमच्या खिशात एम पॉवर नाही. आमच्याकडे असा इकडून तिकडून ह्याच्या त्याच्या जीवावर हायमारीचा पैसा कमवून, याचं त्याचं लुबाडून आम्ही पैसा कमवलेली लोक नाही होत. आम्ही निष्ठेची लोक आहोत, आम्ही काम धंदा घाम गाळून पैसा कमवणारे लोक आहोत. त्यामुळे तुम्हाला हे कदाचित दिसू शकतात. सध्या तरी त्याच्याविषयी आपण काही करू शकत नाही. शिवसैनिक हा फाटक्या खिशाचा जरूर आहे, पण तो निष्ठावंत आहे. धन्यवाद. तुम्ही सर्वांच्या कमेंट्स मला दिसत आहेत. हेमंत गोरकर, रवी पांचाळ, प्रदीप शिरसाट, तेजसजी, राहुल गोपाल तुमची नावं अगदी पटापट वर जात आहेत. संध्या, देवानंद गावडे, सूर्यकांत घडशी, अमोल साठे. पारनेरमध्ये निलेश लंके यांना शिवसेनेत घ्या. घेऊयात, घेऊयात, नक्की घेऊयात. हे श्रीकांत सातपुते, गौरव आरते. गौरवजी, जय महाराष्ट्र. मला माहिती आहे आपण मला युनायटेड स्टेट्समधून पाहत आहात, अमेरिकेतून पाहत आहात. अमेरिकेतून महाराष्ट्रातल्या राजकारणावर लक्ष ठेवण्याबद्दल आपले देखील मनपूर्वक आभार. रोहन परीट, डुमरेजी आहेत, सुधीर गोरे आहेत, शशांक बनसोडे आहेत राजगुरुनगरमधनं, सुधाकर पुजारी, जय महाराष्ट्र, आनंद, सुरेश माटकर, तेजस नरके, प्रकाश मटकर, धन्यवाद. विजय जगताप, आपण कुठून आहात ते सुद्धा लिहा, म्हणजे मला बोलता येईल ते सुद्धा, मला कळेल ते सुद्धा. भाईदास राठोड, कोकणाकडे लक्ष द्या आपण म्हणताय. हर्षवर्धन साठे, सुदेश लांजेकर, देवानंद गावडे, निलेश मानकर नांदेडवरून, UTV user Prakash, धन्यवाद. दोन वाघ एकत्र, अगदी अगदी मनपूर्वक आभार. तुम्हा सर्वांच्या कमेंट्स मला दिसत आहेत, मी तुम्हा सर्वांच्या कमेंट्सला उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करतो. या व्हिडिओला मी सध्या इथेच विराम देतोय. आपण फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. अजूनही Shivsena ek vaadal आपण सबस्क्राईब केलं नसाल तर आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं, आत्ता ताबडतोब करावं, ही तुम्हाला मी एक विनंती करेल. व्हिडिओच्याच अगदी खाली काळ्या बटनामध्ये सबस्क्राईब SU ते काय जे काय स्पेलिंग असेल मला नाही माहिती, ते स्पेलिंगला दाबा. पण सबस्क्राईब ऑलरेडी झालेला असेल किंवा या अगोदरच केलेला असेल तर मात्र पुन्हा करू नका, कारण ते अनसबस्क्राईब होईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पोहोचणार नाहीत. स्वप्नील नायक डोंबिवली, आनंद रसा, आनंदजी, अजय महालेजी, अशोक पडवळजी, अमोल मस्करजी, दीपक पांडे, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना उरलेल्या कमेंट्सला मी पुन्हा उत्तर द्यायचा प्रयत्न करेल आणि कमेंट्सला रिप्लाय करेल. जय महाराष्ट्र.